त्याशी नाही काय, किती वर्ष आली देशाला स्वतंत्र? अरे हिरक महोत्सव काय, मी असतो तर कानाखाली चढवली असती.
मी तिकडे असतो तर त्याच्या कानफाटात मारली असती. हे विधान नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंना उद्देशून केलं खरं, पण त्याचे गंभीर परिणाम नारायण राणे यांना भोगावे लागले. नारायण राणे हे जेवत असताना त्यांना जेवणाच्या ताटावरून पोलिसांनी उचलून अटक केली. निलेश राणे यांनी पोलिसांशी हुज्जत घातली होती, मात्र पोलीस नारायण राणे यांना ओढत घेऊन गेले. आता 3 वर्षांनंतर या घटनेबाबत नितेश राणे यांनी भाष्य केलं. ते म्हणाले की कसं नारायण राणे यांना जेवणाच्या ताटावरून उठवलं तो व्हिडिओ आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे. याची परतफेड केल्यानंतरच मी तो व्हिडिओ डिलीट करेन.
साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. आणि वानखडेजी तो जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्याने. तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतोय. कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार, एक लक्षात घ्या.
नितेश राणे यांच्या स्टेटमेंटमुळे आता पुन्हा एकदा राणे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष सुरू होणार आहे अशी चर्चा असतानाच आता शिवसेना ठाकरे गटाकडून यावर प्रतिक्रिया आली आहे. दिडफुट्याला जेवत्या ताटावरून उचलला तो माझ्या जीवनातला सर्वात आनंदाचा दिवस होता. तो क्षण पुन्हा पुन्हा यावा हीच देवाचरणी इच्छा, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे अतुल भवर यांनी राणेंना डिवचलं आहे. Bureau report, Maharashtra news 24.